लाकूड तस्करीकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर निलंबनात्मक कारवाई करा, शेख सईद यांची तक्रारीतून मागणी. सात दिवसात कारवाई न झाल्यास टाळाठोको आंदोलन करण्याचा इशारा. जळगाव जामोद वन विभागातील जंगल माफियांना अभय देणाऱ्या भ्रष्ट वन अधिकाऱ्यांविरोधात राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख सईद यांनी दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा उपवनसंरक्षक यांना पुरावासह तक्रार सादर केली. तक्रारीत गंभीर आरोप करत सांगितले की पंधरा आणि सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद तालुक्यातील वडशिंगी रोडवरील आराम शिनवर सुरू असलेल्या गैरकायदेशीर सागवान व इतर आडजात लाकडांची अवैध कटाईबाबत मोबाईल स्कॉट अधिकाऱ्यांच्या उपस्थितीतही थांबवण्यात आली नाही. उलट तिथं दारू, बिर्याणी आणि पैशांचे व्यवहार झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला. असं निवेदनात खामगाव येथील दरोगा, वनरक्षक आणि त्यांचे सहकारी आराम मशीनवर गेले, परंतु कारवाई करण्याऐवजी दारू, भुर्जी, बिसलरी अशा मेजवानीचा आनंद आस्वाद घेतल्याचं व्हायरल व्हिडिओ स्पष्ट दिसतं. संबंधित व्हिडिओत आठशे रुपये खर्चाच्या व्यवहाराचा स्पष्ट उल्लेख असून तुमचा आठशे रुपयात मिटलं असं बोलताना दिसतात. फिरत्या पथकानं कारवाईऐवजी उद्या पाहूची भूमिका घेतली. आपल्या कर्तव्यात कसूर केला असल्याचं तक्रारीत नमूद केलं. फिरत्या पथकाचे सदस्य कारवाई करण्याऐवजी उद्या येतो असं म्हणत कारवाई टाळाटाळ करून दुसऱ्या दिवशी त्यांनी आराम मशीनवर कोणतीही कारवाई केली नाही. यापूर्वी येथील आराम मशीन मालकांवर यापूर्वी प्रत्येकी पाच हजार रुपये दंड झाला होता. वन विभागाकडे त्याचे पुरावे आणि पत्रव्यवहार उपलब्ध आहे. तक्रारीत वनरक्षक जुंबळे यांचं नावही आल्याचं नमूद असून यांच्यावर यापूर्वी सय्यद नफीज यांच्या व्हॉइस रेकॉर्डनुसार पंचवीस रुपयांची लाच जुमडे यांनी स्वीकारल्याची नोंद असून जुमड्यांवर गुन्हा दाखल झाला होता. सहभागी असलेल्या वन अधिकाऱ्यांवर तत्काळ निलंबनात्मक कारवाई करून फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी दिलेल्या निवेदनातून केली आहे. सात दिवसात कारवाई न झाल्यास बुलढाणा उपवनसंरक्षक कार्यालयाला टाळाठोको आंदोलन करण्याचा इशारा निवेदनात दिला. प्रतिलिपी मुख्यमंत्री, वनमंत्री, मुख्य वनसंरक्षक यांना ही तक्रार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे वनमंत्री, प्रधान वनसंरक्षक नागपूर तसेच मुख्य वनसंरक्षक अमरावती यांना देण्यात आले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम शहा, बुलढाणा.